पंकजा मुंडेंनी व्यक्त केली मोठी इच्छा, यापुढे अधिकाऱ्यांच्या बदल्या समुपदेशनाने आणि ऑनलाईन पद्धतीने. महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आज प्रशासकीय बदल्यांबाबत मोठा निर्णय जाहीर केला. यापुढे अधिकाऱ्यांच्या बदल्या समुपदेशनाने आणि ऑनलाईन पद्धतीने केल्या जातील. या निर्णयामुळे बदली प्रक्रियेत पारदर्शकता येईल असा विश्वास पंकजा मुंडेंनी व्यक्त केला. यापूर्वी दहा ते वीस टक्के बदल्या हव्या तशा होत होत्या, मात्र आता समुपदेशनाने बदल्या करण्याचा निर्णय घेतला आहे. अनेक अधिकाऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन पाचशे पन्नास प्रशासकीय बदल्या केल्या जात आहेत. आजारी अधिकारी, विधवा महिला आणि पती पत्नी एकत्र काम करू इच्छिणाऱ्यांना प्राधान्य दिलं जाईल असे पंकजा मुंडे यांनी म्हटलं. यावेळी पंकजा मुंडेंना ठाकरे आणि पवार घराण्यातील एकत्रित भेटीबद्दल विचारणा करण्यात आली. त्यावर त्यांनी भाष्य केले, मी सर्वांच्या जवळची आहे. माझे वडील गोपीनाथ मुंडे असते तर त्यांनाही आनंद झाला असता. मी कोणाला काय करावे हे सांगू शकत नाही. प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते आणि त्यांच्या वेदना त्यांनाच माहीत असतात. त्यामुळे मी सूचना आणि सल्ले देण्याच्या भूमिकेत नाही. मात्र सर्वांनी आपापल्या जागी आनंदाने आणि सुखाने काम करावे अशी माझी इच्छा आहे, असे पंकजा मुंडे म्हणाल्या. जिथे अधिकारी चुकीचे काम करत असतील त्यांना माझ्याकडे अजिबात माफी नाही. निवडणुका आल्यावर स्वबळावर लढायचे की महायुती म्हणून यावर चर्चा होईल. सध्या आम्ही महायुती म्हणून आहोत. महानगरपालिका निवडणुकीत ओबीसींवर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाईल असेही त्या म्हणाल्या.
मी आज निर्णय घेतला नाही, मी आता ऑलरेडी बदल्या केल्या. आज मी जवळपास फर्स्ट सेक्टर मधल्या अधिकाऱ्यांना त्यांची नियुक्तीपत्र देखील दिलेलं आहे. तर या बदल्या झाल्यावरच मी प्रेस समोर आले. काम करे करून दाखवल्यावर तुमच्या समोर आले.
भविष्यात सुरू राहील ना मग?
मी मंत्री असेपर्यंत सुरू राहील आणि असा निर्णय एकदा झाला तर तो रिव्हर्स होत नसतो. जसं ऑनलाईन टीचर ट्रान्सफरचा निर्णय आहे, मी जरी मंत्री नाही राहिले तरी तो निर्णय मात्र सुरू आहे. तर मला असं वाटतं की हा चांगला निर्णय आहे, पारदर्शकतेचा एक इतिहास निर्माण करणारा निर्णय, तो भविष्यात सुरूच राहील हा माझा नक्की आग्रह असेल आणि त्याची मी खात्री करेन की तो सुरू राहील.
सर्व दुर्गम.
Bureau report, S B N Marathi.